नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुनावला. त्यानंतर आता राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडून करण्यात आलेल्या आमदार अपात्रतेच्या याचिकांवरील सुनावणीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आज राष्ट्रवादीच्या अपात्रता प्रकरणाची सुनावणी होणार आहे. यातच आता राष्ट्रवादीच्या अपात्रता प्रकरणाची सुनावणी होणार आहे. या दरम्यान शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी आम्ही घटनेत बदल करत योग्य ती खबरदारी घेतलेली आहे असं विधान केलं आहे. आमची सुनावणी पार पडणार आहे. समोरच्या बाजूने वेळ मागितला जाण्याची शक्यता आहे. आज फेरसाक्षी पार पडेल का याबाबत थोड्या वेळात कळेल असे जयंत पाटील म्हणाले आहेत. एवढंच नाही तर शरद पवार हे सर्वांना बोलवायचे आणि निर्णय घ्यायचे. प्रांताध्यक्ष अध्यक्ष म्हणून तटकरे यांनी दीर्घकाळ काम केलं आहे. शरद पवार यांनी एकांगी कधीही निर्णय घेतलेला नाही असे जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या सुनावणीमध्ये फरक आहे. आम्ही पूर्वानुभवानुसार घटनेमध्ये काही बदल केलेले आहेत. आम्ही योग्य खबरदारी घेतलेली आहे असे जयंत पाटलांनी सांगितलं. लोकसभेच्या जागा वाटपाबद्दल बोलताना जयंत पाटील म्हणाले की इंडिया आघाडीची 2 दिवसात बैठक पार पडेल आणि 25 तारखेला जागा वाटप जाहीर होईल. तसेच एकत्रित जागा वाटप बैठक देखील त्याच दिवशी आहे. कोणत्याही प्रकारचे वाद आमच्यात नाहीत असे त्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान शरद पवार गटाच्या वतीने आजच्या सुनावणीला याचिकाकर्ते जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड उपस्थित राहणार आहेत, तर अजित पवार गटाच्या वतीने याचिकाकर्ते अनिल पाटील उपस्थित राहणार आहेत. शरद पवार गटाच्या वतीने बाजू मांडण्यासाठी शरण जट्यानी, मोहम्मद अली खान, डॅरियस खंबाटा उपस्थित राहणार आहेत. तर पुढील सुनावणीला कदाचित डॉक्टर अभिषेक मनु सिंघवी आणि कपिल सिब्बल हे शरद पवार गटाची बाजू मांडण्यासाठी सुनावणीला येऊ शकतात. अजित पवार गटाच्या वतीने अभिकल प्रताप सिंग, ॲडव्होकेट भटनागर उपस्थित राहणार आहेत.